पगड जातीची माणसं आम्हाला गावोगावी हजारोच्या संख्येनं आम्हाला सामोरं येत आहेत आणि आपलं आरक्षण टिकलं पाहिजे म्हणतायत. या गव्हर्नमेंटला आमचं सांगणं आहे की आमच्या 18 पगड जातीचा हक्क आणि अधिकार जर तुम्ही वाचवू शकत नसाल तर तुम्हाला सत्तेमध्ये राहण्याचा नैतिक अधिकार उरलेला नाही. आमचे ओबीसी भटके बांधव, पंचायत राजमधलं आमचं आरक्षण ऑलरेडी गेलंय. गेली 2-3 वर्ष झालं पंचायत राजच्या, नगरपालिकांच्या, जिल्हा परिषदांचा, पंचायत समितीच्या निवडणुका होत नाहीत. आमचं शिक्षण आणि नोकऱ्यामधलं आरक्षण जरांगे नावाच्या एका माणसामुळे हे आरक्षण धोक्यात आलेलं आहे. ते कसं धोक्यात आलंय? कारण खोट्या कुणबी नोंदी करून ते म्हणतायत की आम्ही 80% ओबीसी मध्ये घुसलेलो आहोत आणि शासन म्हणतंय की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावत नाही आहोत. तर दोघांपैकी खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय हा आमच्या ओबीसी भटक्या विमुक्तांच्या मनामध्ये संभ्रम आहे. या प्रश्नाचं उत्तर या शासनानं द्यावं म्हणून आम्ही उपोषण केलंय आणि आता आम्ही सगळ्या आमच्या ऊर्जा स्थळांना भेटी देतो आहोत. काल सिंदखेड राजाला गेलो, पोहरादेवीला गेलो, आत्ता आम्ही गोपीनाथ गडावर जात आहोत, संध्याकाळी आम्ही भगवानगडावर जात आहोत, उद्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चौंडी गावी जात आहोत, पुन्हा आम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊर्जा स्थळावर जात आहोत. 18 पगड जातीची आम्ही युनिटी करत आहोत. आम्ही सगळ्या लोकांना एकत्र घेत आहोत आणि खरा महाराष्ट्र हा आहे. कुठल्या एका जातीची मक्तेदारी या महाराष्ट्रात नाही. ही छत्रपती शिवरायांची रयत आहे आणि या रयतेची ताकद काय असते ही येऊ घातलेल्या कालावधीमध्ये आम्ही या महाराष्ट्राला दाखवून देऊ.
या संदर्भात राज्य शासनाला.